आज कशामुळे या ठिकाणी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात सोनवण्याने आमच्या रामोशी समाजाबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करायला आम्ही आलो नेमकं सोनवणे नेमके कुठले आहेत जुन्नर जुन्नरचे आमदार अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी पारधी समाजाला चोर म्हणून असा उल्लेख केला त्याचा आम्ही प्रथम जे मल्हार क्रांती जे मल्हार क्रांती करमा तालुक्याच्या वतीनं पारधी समाज बेडर समाज रामशा समाज यांच्या वतीनं प्रथम त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो त्या शरद त्या शरद शरद त्यानं आमचे श्रद्धे दैवत दे राजे उमाजी नाईक यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांनी प्रथम माफी मागावी आणि तो आमच्या मतदारसंघात जुन्नर या मतदारसंघात रामवशी समाज प्रामुख्याने जास्त आहे आणि अशा आमच्या समाजानं आतापर्यंत त्याला मतदान केलं त्याची के त्यांनी हा अशा चोर म्हणून उल्लेख समोर हे एकदम फार चुकीचं आणि निंदनीय आहे ह्या शरद सोनवण्याला साडेतीन लोकांची जर आणि समाजाची जर कळवळ असेल तर त्यांनी राजे उमाजी नाईक यांच्या समाधीस्थळी जाऊन नाक गासून माफी मागावी अशी आम्ही करमाळ तालुक्याच्या त्यांनी मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आम्ही विनंती करतो आणि आमचे हे सर्व समाज बांधव पारधी बांधव काष्टाळू प्रथम पहिलीपासून काष्टाळू काम करून आणि ह्यांच्या इतिहासात इतिहासात सुद्धा देखील समाजाचा चांगला उल्लेखनीय वाटा आहे आणि अशा समाजाला चोर म्हणून खालीपणा करणं हे एक खूपच वाईट आणि निंदनीय आहे अशा या सोनोने आमदाराचा आम्ही धिक्कार करतो त्याच्यावर त्याने आता सध्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केलाय तर मी एकनाथ शिंदेना सुद्धा विनंती करतो त्याला त्या पक्षात बेदखल करावं आणि सोनण्यावर कारवाई तात्काळ करण्यात यावी संदर्भात जर शरद सोनवणे यांनी काय माफी मागितली नाही किंवा आपल्या काय आंदोलनाचे आम्ही हा करमळा जातेगाव टिंबुरी रोड जर त्यांनी दोन दिवसात माफी नाही मागितली शरद सोनवणे आमदारांना तर आम्ही करमाळा करमळा टिंबुर्णी मार्गे आम्ही रास्ता रोक आंदोलन करू याचे सर्वशेष जबाबदारी आमदार शरद सोनवणेवर राहील काय जे मल्हार क्रांती संघटनेच्या कॉल महाराष्ट्रात शाखा आहेत संघटना आहे त्यांच्या बरेच बऱ्याच तालुक्यात त्या शरद सोनवण्याचा निषेध चालू आहे तरी देखील आज अद्याप पर्यंत त्यांनी माफी मागितली नाही पण समाज आमचा जुन्नर मतदारसंघात त्याच्या जुन्नर मतदारसंघात समाजाची लक्षणीय संख्या मतदारसंख्या आहे त्यामुळं आशा आहे तो लवकरच माफी मागल आ, या ठिकाणी ठाणे अंमलदार यांनी निवेदन स्वीकारलं ते काही कारणानिमित्त आम्हाला भेटले नाहीत त्यामुळं त्यांचे काय आम्हाला बाजू काय ऐकायला मिळाले नाही सोनवणे आमदारांनी पारधी जमाताला वामोश समाजाला वा वा गरीब जातीला चोर समजतात खालीपणा सदुनी खालीपणा करायला होत्यात पारध्या जमाताला कुठे जरी गेलं तरी खालीपणा आहेच ते आम्हाला कायदा जरा भेटला पाहिजे आंदोलन आंदोलन आम्हाला जर नाही कायदा भेटला तर आम्ही आंदोलन करू कस फोटोला जोडे मारो त्या फोटोला आम्ही चप्पलाचा हार घालो चप्पलनी मारो आम्ही